नाल्याच्या पुरात वाहून गेलेल्या पती पत्नीचे मृतदेह सापडले. पुसद तालुक्यातील सिंगरवाडी येथील मोहन सकरू राठोड आणि त्यांची पत्नी सुलोचना हे दोघे शेतातून घराकडे जात असताना पुलावरील पाण्याचा अंदाज न आल्याने मोटारसायकलसह वाहून गेल्याची खळबळजनक घटना घडली असून सात किलोमीटरच्या अंतरावर पत्नीचा मृतदेह आढळून आला, तर बुधवारी पतीचा मृतदेह पूस नदीपात्रात एनडीआरएफ पथकाला आढळून आला आहे. सिंगरवाडी येथील पती पत्नी मोटारसायकलने शेतातून घराकडे परतत असताना गावाजवळील नाल्यावर आलेल्या पुराच्या पाण्याचा अंदाज न आल्याने दुचाकीसह दाम्पत्य वाहून गेल्याची घटना घडली. प्रशासनाला माहिती मिळताच महसूल प्रशासन, पोलीस, एनडीआरएफ पथकाने घटनास्थळी दाखल होत शोध घेतला. सात किलोमीटर अंतरावर पत्नीचा तर पूस नदीपात्रात पतीचा मृतदेह आढळला. Prashant Deshmukh, Sanwad Marathi live, Yavatmal.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.